Thane smart city Thane glass cantilever पदपथ लोकार्पण सोहळा. हे नोव्हेंबर म्हणजे डिसेंबर बावीस मध्ये झालंय. बावीस, तेवीस, तेवीस, चोवीस, हे दोन ते अडीच वर्ष झाली. हे बघा, हे बघा काय परिस्थिती आहे.
हे खाली
हे काय ही पण हे का हे का ही पण निघाली. हे लावणार इथे. हे का थांब जरा, हे बघा पूर्ण असं केलेलं आहे. हे काय पूर्ण गेलं. आणि उलटा हे भारी हे काय हे सगळं तुटून पडलं पूर्ण.
हे काय
या, या ठिकाणी सगळं लागलेलं होतं, सब पण पडलं. या ठिकाणी गेलं तर हे सगळं पडलं, म्हणजे हे पण निघालं. हा हे काय पूर्ण काच फुटल्या, सगळ्या काचा या सगळ्या पडलेल्या आहेत पूर्ण.
काचाचे तुकडे बघा.
पूर्ण ते तुकडे. तू रवीच्या मागच्या बाजूला जा ना एक जण.
काय?
नुर्शीद, हे नुर्शीद, रवीच्या अंदर के बाजू में इधर रहा ना.
ये ना इकडे ये ना.
पूर्ण पूर्ण
काचेचे तुकडे तुकडे झाले, ते लागले ते माणसाला लागेल, लोकांना आपल्याला हे होईल. चालू शकत नाही. काचेचे तुकडे पण आहेत ते.
सचिन याला फोटो घेऊन
अंतर्गत ह्या तळापाळीचं संपूर्ण सुशोभीकरण जे आहे ते केलेलं होतं. मात्र आता या सुशोभीकरणामध्ये जर आपण बघितलं तर करोडो रुपये खर्च जो आहे तो ठाणे महानगरपालिकेने केलेला. मात्र आता त्याची दुरवस्था कशा पद्धतीने झालेली आपल्याला पाहायला मिळते, कारण
हे आणि असं
रेलिंग
का फुटपाथ आणि जो काही तो हा संपूर्ण ह्या ज्या काही लाद्या ज्या काही लावण्यात आलेल्या आहेत त्या लाद्या आता संपूर्ण निघालेल्या आहेत.
बांबू लावले,
ही रेलिंग जर आपण बघितलं तर लोखंडाची रेलिंग जी आहे ती
या ठिकाणी असं बांबू बांधलेलं आहे ते पूर्ण असं, म्हणजे एखादा
त्याच्यातनं लहान मुलं पडणार.
देखील या ठिकाणावरनं पूर्णपणे निघालेली आपल्याला पाहायला मिळते.
या ठिकाणी आला तर एखादा डायरेक्टली खाली जाऊ शकतो. हे काय
ह्या गॅपमध्ये जर बघितलं तर एखादा लहान मुलगा
मागे
पण आहे.
देखील जर जाऊन घसरून जो आहे तो तलावामध्ये पडून जीवितहानी जी आहे ती होऊ शकते.
इथला
आणि हा संपूर्ण प्रकार जो आहे तो काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी जो आहे तो आहे ते दिलेलं होतं.
लहान मुलं खेळतात सकाळी शाळेत.
संपूर्ण दुरावस्था जर आपण बघितली तर ही अशा प्रकारची दुरावस्था जी आहे ती या संपूर्ण तळापाळी परिसरामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते.
हे या रस्सीने या रस्सीची याला जोड दिलेली आहे तुटलेल्या याला सगळ्या.
अनेकदा राहुल पिंगळे यांनी जे आहे महत्त्वाचे विषय जे आहे ठाणे
ती लादी काय
हे बघा इथे पूर्ण हे सगळं खड्डा आहे, सगळ्या लाद्या उखडलेल्या आहेत.
महानगरपालिका अंतर्गतचे ते देखील उघड केलेले आहेत. आणि आता तळपाळी परिसरातील जर आपण हे बघितलं तर ह्या संपूर्ण पूर्णपणे निघालेले आपल्याला पाहायला मिळते.
आला तर एखादा डायरेक्टली खाली जाऊ शकतो. हे काय इथे हे सगळं तुटलेलं आहे.
ह्या गॅपमध्ये जर बघितलं तर एखादा लहान मुलगा
मागे
ग्लास स्लिपरी पण आहे.
देखील जर जाऊन घसरून जो आहे तो तलावामध्ये पडून मोठी जीवितहानी जी आहे ती
उसको थोडा
तू रवीच्या मागच्या बाजूला जा ना एक जण. नुर्शीद, हे नुर्शीद, रवि के अंदर के बाजू में इधर रहा ना.
ये ना इकडे ये ना.
पूर्ण पूर्ण असे तुकडे तुकडे झाले, ते लागले माणसाला लागेल म्हणून.
हे अशा पद्धतीने या सगळ्या काचा फुटल्या आणि या काचा सगळ्या आलेल्या आहेत.
पण जर बघितलं तर निघालेल्या पाहायला मिळते. अशा प्रकारच्या काचा ज्या आहेत त्या आता ह्या काँग्रेसचे राहुल पिंपळे यांनी जे आहे आणले
मागे मागे ना. हे ना हे लागलं, हे एखाद्या पायाला जर लागलं गेलं.
पूर्ण याची वाट लागलेली आहे सगळी.
उचललेल्या पाहायला मिळत आहेत. ही काच जर आपण बघितली तर ही काच कधीही तुटून जो आहे यामध्ये
हे पॉइंटर आहे एकदम.
या ठिकाणी इकडे येऊ नका, असं बाजून या लोकांनी.
आतमध्ये जो आहे संपूर्ण जर बघितलं तर एखादा माणूस किंवा एखादा विद्यार्थी जो आहे तो यामध्ये ही काच तुटून खाली या ह्याच्यामध्ये पडतो.
ते घ्या, बॅरिकेड घ्या. लक्षात घ्या, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ह्या ज्या सगळ्या झालेल्या गैरसोयी आणि स्मार्ट सिटीच्या भ्रष्टाचाराचे आरोप करत त्यांनी थेट दिल्ली गाठलेली होती आणि केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांची भेट घेतलेली होती आणि याच्या चौकशीचे आदेश दिलेले होते. त्यावेळी त्यांनी केलेल्या तक्रारीमध्ये हा जो ग्लास कॅन्टिलिव्हर पदपथ आहे याची सुद्धा त्यांनी तक्रार केली होती. याच्या काचा या ठिकाणी वारंवार फुटतात, परंतु त्या चौकशीचं काय झालं ते माहिती नाही. परंतु तुम्ही दोन वर्षामध्ये बघत असाल की नागरिकांना, ठाणेकर नागरिकांना सोयी सुविधा देण्यासाठी तुम्ही जो हे सुशोभीकरण केलेलं आहे, या सुशोभीकरणाची दुरावस्था झालेली आहे आणि ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून याची या ठिकाणी देखभाल सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात <coughs> येत नाहीये. त्यामुळे नागरी हिताच्या दृष्टीने एखादा अपघात या ठिकाणी घडू नये, त्यामुळे प्रशासनाने याची तातडीने दखल घ्यावी. या ठिकाणी तुटलेल्या फुटलेल्या या ठिकाणी लाद्या आहेत त्या व्यवस्थित बसवण्यात यावा. तो काचेचा पदपथ आहे तो काचेचा पदपथ त्या ठिकाणी दुरुस्त करण्यात यावा. परत ती बैठक व्यवस्था केलेली आहे, ती बैठक व्यवस्था त्या ठिकाणी व्यवस्थित करण्यात यावी. परत जे रेलिंग तळापाळीला लावलेले आहेत, तो संरक्षक म्हणून ते रेलिंग लावलेले आहेत, ते तुटलेले आहेत, त्या ठिकाणी ते दुरुस्त करण्यात यावे. अशा प्रकारची मागणी आम्ही आता नगर अभियंत्यांकडे करणार आहोत. आणि या जर दुरुस्त या ठिकाणी झाल्या नाही तर काँग्रेस आंदोलनात्मक भूमिका घेईल. आणि याबरोबर आमची मागणी, एक मागणी अजून अशी असेल की स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केली गेलेली कामं आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून चालू असलेली कामं, मग हे <coughs> तलावाचं सुशोभीकरण असेल, चौपाट्यांची केलेली कामं असतील किंवा सॅटीज सारखं या ठिकाणी काम असेल, अनेक विकास कामं किंवा अर्बन रेस्टरूम त्या बनवलेल्या असेल, पुन्हा एकदा या सर्व कामांची तपासणी झाली पाहिजे की स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केलेल्या कामांची स्थिती काय आहे आणि त्याची खरोखर निगा राखली जाते का, देखभाल राखली जाते का, की ठाणेकर नागरिकांना त्याचा त्रास होतो. ठाणे शहरातलं अतिशय लोकप्रिय ठिकाण म्हणजे हा मासुंदा तलाव आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ठाणेकर नागरिक असतील किंवा पर्यटक <coughs> या ठिकाणी फेरफटका मारायला येतात. जे स्मार्ट सिटी योजना राबवण्यात आली, स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक विकास कामं या ठाणे शहरामध्ये करण्यात आली. त्या माध्यमातून या ठिकाणी एक काचेचा पदपथ आणि या पूर्ण आजूबाजूच्या परिसराचं सुशोभीकरण, या शिवाजीपथ परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं. <coughs> परंतु तुम्ही आता बघितलं असेल फार कमी कालावधीमध्ये म्हणजे काही वर्षामध्ये या ठिकाणी या पदपथाची आणि बाजूला केलेल्या सुशोभीकरणाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. याच्या लाद्या काही ठिकाणी उखडलेल्या आहेत. या ठिकाणी जे संरक्षक रेलिंग या ठिकाणी लावलेले आहेत <coughs> ते संरक्षक रेलिंग या ठिकाणी तुटलेले आहेत, परंतु कुठल्याही प्रकारची देखभाल नाही. ती संरक्षक रेलिंग तुटल्यानंतर त्याला जोड देण्यासाठी त्या ठिकाणी बांबूचा वापर केलेला आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर जी बैठक व्यवस्था केलेली आहे त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेल्या लाद्या असतील किंवा त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेलं मार्बल असेल ते त्या ठिकाणी <coughs> पूर्णपणे तुटून गेलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ह्या पदपथाला बसवलेल्या काचा या अनेक ठिकाणी त्यांना क्रॅक गेलेले आहेत, त्या काचा त्या ठिकाणी वरती आलेल्या आहेत. दुसरी गोष्ट की या पदपथावरून <coughs> सकाळच्या वेळेस ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वर्दळ असते किंवा मार्केट जवळ असल्यामुळे मार्केटची लोकं असतील, सेल्फी काढायला तरुणाई या ठिकाणी उभी असते. आणि अशा पद्धतीने जर हा काचेचा जो बनवलेला पदपथ आहे त्याला कुठेतरी त्या ठिकाणी क्रॅक गेली असेल तर ते अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळे आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणी केली आणि या ठिकाणी <clears throat> ज्या ठिकाणी काचा तुटलेल्या आहेत त्या ठिकाणी रेलिंग आणि डेंजरसच्या पट्ट्या त्या ठिकाणी लावलेल्या की जेणेकरून त्या पट्टीवरनं कोणी त्या ठिकाणी जाऊ नये आणि एखादा अपघात घडू नये.
जर मागणी पूर्ण झाली नाही, सुरक्षा हे झाली नाही तर.
नाही, आता ते हे घे स्मार्ट सिटीमध्ये याच्या आधी सुद्धा याचं हे झालेलं होतं. आता.